काय सांग ना. रामायणाची गोष्ट 16वी, भरत भेटीची गोष्ट. श्रीराम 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 श्रीराम, लक्ष्मण आणि सीता चित्रकूट पर्वतावर पर्णकुटीत राहत होते. श्रीराम वनवासात आहेत हे ऐकून भरताला राग आला. वाईट वाटले. भरताचा आक्रोश ऐकून पाषाणालाही पाझर फुटला असता. भरत म्हणाला, मला राजा होण्याची इच्छा नाही. मी आत्ताच वनात जाऊन माझ्या लाडक्या श्रीरामाला परत घेऊन येतो. सर्व ऋषींनी भरताचे कौतुक केले. ते म्हणाले, भरता, तुझी कीर्ती जगभर पसरेल. श्रीरामाबरोबरच लोक तुझेही गुणगान करतील. तुझं भावावरचं प्रेम भारतीय संस्कृतीचा मानबिंदू ठरेल. भरताने सर्व आचार्यांना नम्र भावाने वंदन केले. संपूर्ण कुटुंब, मंत्रिमंडळ, अयोध्यावासी आणि प्रचंड सैन्यासह चित्रकूट पर्वताच्या दिशेने निघाला. वाटेत अनेक अडथळे आले, पण तो थांबला नाही. चित्रकूट पर्वतावर श्रीरामांच्या पर्णकुटीत भरत पोचला. धावत धावत रामाच्या पाया पडला. रामाची भेट झाल्यामुळे त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तो म्हणाला, श्रीरामा, अयोध्या तुझी वाट पाहतीये, तू परत ये, राज्य सांभाळ. रामानी भरताला प्रेमानी घट्ट आलिंगन दिले, म्हणजे मिठी मारली आणि सांगितले, वडिलांनी दिलेल्या आज्ञेचे पालन करणे हे माझं कर्तव्य आहे. मी परत येऊ शकत नाही. अयोध्येचा राजकारभार बघणे हा तुझा राजधर्म आहे. मी माझे कर्तव्य पाळतो, तू तुझा राजधर्म पाळ. भरतानी चंदनाच्या लाकडी पादुका म्हणजे चपला श्रीरामांसमोर ठेवल्या. आपल्या पायाचा स्पर्श या पादुकांना करा, त्यांचा मी राज्याभिषेक करेन व आपला प्रतिनिधी म्हणून राज्यकारभार सांभाळेल असे भरताने श्रीरामांना सांगितले. भरतानी त्या पादुका डोक्यावर घेतल्या आणि तो अयोध्येला परत गेला. त्यांनी आयुष्यभर साधेपणा ठेवला. आपल्या भावावरील निस्वार्थ प्रेम, कर्तव्य आणि प्रामाणिकपणा या गुणांमुळे भरत आणि राम यांचं आदर्श भावंडांचं नातं 14,000 वर्षानंतर सुद्धा आजही भारतीय संस्कृतीमध्ये.